एक बाजार बुनगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या हा बाजार बुनगा याच्या घरी जाऊन या वडिलांना म्हणला की अरे बापा तू पक्ष स्थापन केला तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का तर वाटू देऊ नका ज्या सापांना वीस वीस वर्ष दूध पाजलं त्या सापांनी ज्या वेळेला पवार साहेबांना करत होती त्यावेळेला पवार साहेबांवर फणा काढून पवार साहेब्याचं काम केलं म्हणजे जे एक्केचाळीस राहिलेत ते एक्केचाळीस आमदार नाही तर आली बाबा आणि चाळीस चोराची टोळी आहे या टोळीला परत येऊ ना सत्यशील दादा शेरकरांचं भाषण ऐकत होतो आणि ते भाषण ऐकताना त्यांनी काही वडिलांचं आजोबांचं चुलत्याचं नाव घेऊन सांगितलं की जे पेरलं तेच उगवत आणि मग मला सत्यशील दादा एक प्रश्न पडला की वल्लभ शेठ बेनके साहेबांनी स्वर्गीय जे पिकवलं ते का उगवलं नाही खरं तर ते उगवायला पाहिजे होत पण दुर्दैवानं ते उगवलं नाही जयंत पाटील साहेब आज ते लोक तुमच्याकडे जे चक्र घालतायत पवार साहेबांच्याकडे जे चक्र घालतायत त्या लोकांना एवढं सांगा विश्वास नावाचा पक्षी एकदा उडाला की तो परत बसत नाही <laughs> म्हणून आता जी लोक गेलीत त्या लोकांनी आमच्या सूर, सूरज वाजगे असल विजय कुराडे असल ही लोक मला सातत्याने सांगायची की आम्ही फक्त शरद पवार साहेबांच्या सोबत राहायची भूमिका घेतली म्हणून ह्या लोकांनी आम्हाला किती त्रास दिला आणि आता लोकसभेच्या नंतर ह्या लोकांना आता परतीचे डोहावे लागलेत पण आम्हाला तुम्हाला सांगायचंय साहेब हे जे बेचाळीस आमदार गेले होते त्यातल्या बेचाळीस पैकी निलेश लंके साहेब लोकसभेच्या अगोदर आले जे लोकसभेच्या अगोदर आले त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे पण जे एक्केचाळीस राहिलेत ते एक्केचाळीस आमदार नाही तर अलीबाबा बाबा आणि चाळीस चोराची टोळी आहे या टोळीला परत घेऊ नका आज जे आपल्यासोबत वाईट काळात राहिलेत त्यातनं आपण विचार करावा आता एक यात्रा काढली जन सन्मान यात्रा अरे ही जन सन्मान यात्रा नाही तर जन आपमान यात्रा है। अपमान यात्रा आहे महाराष्ट्राच्या लोकाचा अपमान तुम्ही केलाय तुम्हाला काय जन सन्मान म्हणायचा अधिकार आहे तुम्ही महाराष्ट्राच्या लोकाचा अपमान केलाय मग सांगितलं नागपंचमीचा सण आहे गोसावींनी खरं तर त्यांनी खूप सॉफ्ट भाषेत सांगितलं पण आज नागपंचमीचा सण आहे आज सापाला दूध पाजलं जातं एकच दिवस सापाला दूध पाजायचा असतो पण पवार साहेबांनी ज्या सापांना वीस वीस वर्ष दूध पाजलं त्या सापांनी पवार साहेबांना करत होती त्यावेळेला फणा काढून पवार साहेबांना पक्ष फोडला नाही पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघितली तुम्ही कसली शिव जन जनसन्मान यात्रा काढताय जन अपमान तुम्ही केलंय खऱ्या अर्थानं शिवस्वराज्य यात्रा आपण सुरू केली कोल्हे साहेब मला एक जणांनी सांगितलं की हे शिव स्वराज्य काय मी त्याला सांगितलं की हे शिव स्वराज्य प्रत्येक युवकाच्या भविष्याचा विचार करणार शिव स्वराज्य आहे स्वतःच्या धर्माच्या बद्दल अभिमान असणार आणि इतर धर्माच्या बद्दल आदर असणार शिव स्वराज्य प्रत्येक गोरगरीबाच्या घरामध्ये चूल कशी पेटेल याचा विचार असणार शिव स्वराज्य आणि दिल्लीच्या तक्ताप समोर स्वाभिमानानं महाराष्ट्राला न देणारं ते शिव स्वराज्य आहे आणि ते शिव मित्रांनो आपल्याला आणायचं आज आपण खर तर कोल्हे साहेबांचं तुम्ही मी मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो कारण स्वाभिमानी माणूस कसा असावा तर तो खासदार अमोल कोल्हे साहेबांच्या सार सारखा असावा मला आवर्जून या ठिकाणी एक गोष्ट सांगायची की बरेच नेत्यांनी भाषणामध्ये सांगितलं की कोल्हे साहेब निवडणूक लढणार नव्हते खरंय कोल्हे साहेबाला या राजकारणाचा एवढा कंटाळ आला होता अहो साधा आमदारांनी जर आमदाराच्या कार्यकर्त्यांनी एखाद्या कोल्हे साहेबांची पोस्ट टाकली तरी आमदार त्याला जाऊन त्रास द्यायचे काम करून द्यायचं तर सोडा मग अशा सगळ्या परिस्थितीत ज्या वेळेला पाच आमदार होते त्यावेळेला कोल्हे साहेबाला लढायची इच्छा नव्हती कोल्हे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की मला निवडणूक लढायची नाही पण ज्या वेळेला सगळे पवार साहेब सोडून गेले त्यावेळेला कोल्हे साहेबांनी भूमिका घेतली की मला निवडणूक लढवायची त्यावेळेला मी कोल्हे साहेबाला विचारलं की साहेब ज्या वेळेला सगळे सोडून चालले होते सगळे आपल्या सोबत होते तुम्हाला निवडणूक सोपी होती त्यावेळेला तुम्ही निवडणूक लढायची नाही म्हणलात आणि आज आपल्याला सोडून सगळे चालले त्यावेळेला तुम्ही निवडणूक लढवायची म्हणताय आता निवडणूक कठीण आहे त्यावेळेला कोल्हे साहेबांनी सांगितलं की निवडणुकीत जय पराजय होईल पण ज्या वेळेला आपल्या बापाला गरज आहे आधाराची त्यावेळेला आपल्या बापाच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम एक चांगल्या मुलाने केलं पाहिजे आणि म्हणून कोल्हे साहेब त्या ठिकाणी उभं राहिले कोल्हे साहेबाला म्हणलं गेलं तू कसा निवडून येतो बघतो पण तुम्ही बहादर मातानी त्यांना निवडून दिलं पण जे कोल्हे साहेबांना म्हणाले तू कसा निवडून येतो त्या लोकांच्याकडून आमच्या युवकाची ही अपेक्षा होती की तुम्ही म्हणायला पाहिजे होत की तू माझ्या जिल्ह्यातला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प कसा गुजरातला घालून जातो हे जर तुम्ही असता तर आम्हाला अधिक आनंद झाला असता कारण ज्या वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प गुजरातला गेलाय त्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या पुण्याच्या तळे तळेगावला एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती दोन लाख युवकांना नोकरी मिळणार होती तो प्रकल्प तुम्ही उचलला गुजरातला घेऊन गेले सेफ्रॉनचा प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातला नेले मग या सगळं जर गुजरातला घेऊन जायचं असेल तर मत मागायला देखील तुम्ही जनसन्मान यात्रा घेऊन गुजरातला त्या ठिकाणी जा महाराष्ट्रात मत मागायचा तुम्हाला अधिकार नाही अरे ज्या पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला एक बाजार मुनगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या हा बाजार मुनगा याच्या घरी जाऊनच्या वडिलाला म्हणला की अरे बापा तू पक्ष स्थापन केला तुम्हाला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का तर नवल वाटू देऊ नका कारण आता ही सगळी बाप बदलणारी टोळी आहे त्या टोळीला भारतीय आता बहीण आठवायला लागली ला याचं कारण आहे ह्यांना बहिणीचं महत्वच माहित नव्हतं पण बारामतीच्या स्वाभिमानाने जनतेने दाखवून दिलं की लाडकी बायको असती लाडकी बहीणच असते ला आणि मग ह्यांना बहिणीचं त्या ठिकाणी महत्व कळायला लागलंय ला म्हणून मित्रांनो वक्ते भरपूरच बोलण्यासारखं खूप आहे पण आपण सगळ्यांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस आप ला आपल्याला शिवस्वराज्य आणायचंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आता पगार जातीला घेऊन जाणार राज्य आणायचं त्यासाठी पवार साहेबांच्या पाठीशी आपल्याला उभा राहायचं जयंत पटेल साहेबांच्या पाठीशी आपल्याला उभा राहायचं आणि या राज्यातलं हे गद्दार सरकार हे उलथून टाकायचं ही गद्दारी करणारी ही महाराष्ट्रातून हद्दपार करायची आहे जेवढेच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो करणार का सगळ्या याला तरी पार शिवनेरीचा आवाज आहे छत्रपती शिवाजी महाराजाच्या जन्मभूमीतला आवाज आहे अहो महाराष्ट्रात नाही देशात छत्रपती शिवाजीचं महाराजांचं नाव घेतलं तर तळपायापासून मस्तकापर्यंत प्रत्येक माणसाच्या अंगावर शहरा येतो आणि इथं एवढा कमी आवाज करायची का गजा तरी पण मग <laughs> मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या ज्याचा हात आपल्या शेजाराकडे लक्ष द्यावा ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा आहे आपलं काय चाललंय ऐकायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज महाराज की तुमचा नाता काय शरद पवार साहेब तुम आगे पडो तुम्हारे साथ है शरद पवार साहेब तुम आगे पडो हम तुम्हारे साथ है पडील साहेब तुम आगे पडो हम तुम्हारे साथ है अमोल साहेब तुम आगे पडो हम तुम्हारे साथ धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र आगामी विधानसभा निवडणुकीत जास्त जास्त जागा निवडून आणण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय पक्ष आता तयारीला लागलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी ही दुनी गटा कंबर कसली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाने काही दिवसांपूर्वी जनसन्मान यात्रेची सुरुवात करत महाराष्ट्रात ठिकठिकाणी सभा घेण्यास सुरुवात केली असून विकासाचा अजेंडा घेऊन तेच लोकांसमोर आता जात आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाने आज शिवनेरी येथून शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात केली आहे त्यानिमित्त झालेल्या सभेत शरद पवार गटाचे नेत्यांनी अजित पवार गटावर टीकास्त्र सोडलं महेबूब शेख म्हणाले की अजित पवार गटाने काढलेली जनसन्मान यात्रा नसून ती जन अपमान यात्रा आहे तुम्ही जनतेचा अपमान केलाय आज नागपंचमी सण आहे आज सापाला दूध पाजलं जातं या सणानिमित्त एकच दिवस सापाला दूध पाजलं जातं पण पवार साहेबांनी ज्या सापांना वीस वीस वर्ष दूध पाजलं त्या सापांनी सुद्धा पवार साहेबांना जेव्हा गरज होती तेव्हा फना काढून दंश मारण्याचं काम केलंय या नेत्यांनी फक्त पक्षच नाही फोडला तर तो चोरला सुद्धा अजित पवार गटाला बहिणीचे महत्वच आधीच माहीत नव्हतं अजित पवार गटाला बहिणीचं महत्वच आधी माहीत नव्हतं पण बारामतीच्या जनतेने लोकसभा निवडणुकीत जनतेने दाखवून दिलंय की लाडकी बायको नसते तर लाडकी बहीणच असते म्हणूनच आता त्यांना बहिणीचं महत्व समजलं असून लाडकी बहीण योजना रेटली जात आहे अशी ही टीका महबूब शेख यांनी अजित पवार आणि भाजपावर केली आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांनी आपल्या भाषणात अजित पवार गटावर कठोर टीका केली आहे लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटातील नेत्यांना परतीचे लागले आहेत बेचाळीस आमदार गेले त्यापैकी निलेश लंके लोकसभेपूर्वीच परत आले जे आधीच परत आले त्या सर्वांचं स्वागत आहे पण जे एक्केचाळीस राहिले आहेत ते अलिबाबा आणि चाळीस चोरांची टोळी आहे त्यामुळे या लोकांना आता परत घेऊ नका अशी विनंती वजा मागणी शेख यांनी पक्षसृष्टींकडे आपल्या भाषणातून केली आहे आता महबूब शेख यांनी जे मुद्दे मांडलेत अजित पवारांना जो टोला लगावला यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा